Kolhapur शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी महापालिकेवर वीज बिलाचा मोठा भार पडतोय. त्यामुळे सोलर प्रकल्पातून वीज निर्मिती करून या योजना चालवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यासाठी मेढाकडे प्रस्ताव पाठवलाय. हा प्रकल्प सुरू झाल्यानंतर विजेचं बिल कमी होईल, अशी माहिती आमदार अमल mahadik यांनी दिली. Kolhapur शहराच्या विविध विषयांवर महापालिका प्रशासनाबरोबर झालेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी नवीन प्रशासकीय इमारत, क्रीडांगण, नगरोत्थान रस्ते, महालक्ष्मी विकास आराखडा यासह विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. एप्रिलपूर्वी महापालिकेशी संबंधित विभागानं निधी मागणीचे प्रस्ताव द्यावेत, असंही आमदार mahadik यांनी सांगितलं. आमदार अमल mahadik यांनी विविध विषयांवर Kolhapur महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि विभाग प्रमुखांबरोबर आढावा बैठक घेतली. शहरातील पाणी पुरवठा, अमृत टप्पा एक आणि दोन याचा आढावा घेतला. ड्रेनेज, पाणी आणि गॅस पाईपलाईनच्या कामांची वॉर्डवार माहिती घेतली. कचरा व्यवस्थापन, घंटागाडी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावरही त्यांनी चर्चा केली. शिवाजी स्टेडियम, शास्त्रीनगर मैदान, हॉकी स्टेडियम आणि गांधी मैदानाच्या देखभाल दुरुस्तीसाठी लागणाऱ्या निधीचा प्रस्ताव द्यावा, अशी सूचना आमदार mahadik यांनी केली. शंभर कोटी रुपये खर्चाच्या नगरोत्थान रस्ते प्रकल्पाच्या कामाचा आढावा घेतला. तसंच नवीन रस्ते करण्यासाठी किती निधी लागेल अशी विचारणा केली. नगरोत्थानचा मूळ प्रस्ताव दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा होता. त्यातील पहिल्या टप्प्यात शंभर कोटी रुपये मंजूर झाले आहेत. उर्वरित प्रस्तावाबाबत पाठपुरावा सुरू आहे, असं शहर अभियंत्यांनी सांगितलं. त्यावर रस्त्यासाठी नगरोत्थानमधून दीडशे कोटी रुपयांचा निधी मिळवण्याचा प्रयत्न करू. शहरातील रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी किती निधी आवश्यक आहे त्याचा आराखडा तयार करावा. त्यासाठी विशेष प्रयत्न करून निधी उपलब्ध करू, असं आश्वासन आमदार mahadik यांनी दिलं. सरस्वती टॉकीज जवळील पार्किंग आणि भक्त निवासासाठी ऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर असून आणखीन निधी लागणार असल्याचं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. शहरातील पार्किंगचं योग्य नियोजन करावं, अशी सूचना त्यांनी केली. सर्व सिग्नल यंत्रणा सोलरवर चालवणं गरजेचं आहे, त्यासाठीचा प्रस्ताव द्यावा, असं आमदार mahadik यांनी सांगितलं. महापालिकेच्या शाळांची दुरुस्ती आणि नवीन शाळांसाठी जिल्हा नियोजन मंडळामध्ये खाते सुरू करण्यात आल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. ट्रक टर्मिनसची जागा किती आहे त्याची माहिती घेऊन लवकरच ती जागा विकसित करावी, अशी सूचना आमदार mahadik यांनी केली. दरम्यान शहरातील रिकाम्या जागांबाबतही त्यांनी माहिती घेतली. तेव्हा शहरात पाचशे एकोणीस जागा असून त्यातील तीनशे अठरा जागांवर महापालिकेचं नाव लागलंय. उर्वरित जागांचा प्रस्ताव पाठवलाय. सिटी सर्वे आणि तहसीलदारांची बैठक घेऊन जागांची निश्चिती केली जाईल, असं उपअभियंता रमेश मस्कर यांनी सांगितलं. Kolhapur शहरातील विविध प्रश्नांबाबत आमदार अमल mahadik यांनी माहिती जाणून घेतली. हे प्रश्न सोडवण्यासाठी दर पंधरा दिवसाला बैठका घेऊन पाठपुरावा करण्यात येईल, असं आमदार mahadik यांनी सांगितलं.
संदर्भात एक विषय प्रामुख्याने झाला. शहरामध्ये वाढतं प्रदूषण, कचरा व्यवस्थापन, शहराला रोज होणारा पाणी पुरवठा या दृष्टिकोनातून सगळे विषय चर्चेत आले आणि ज्याची त्याची जबाबदारी निश्चित करून प्रत्येक अधिकाऱ्याला कामाचा टाइम बाउंड प्रोग्राम दिला आहे आणि याच्यामध्ये कामात सुधारणा करणं आणि त्याच्यामध्ये अंमलबजावणी करणं ह्या सूचना मॅडमनी आणि आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. संपूर्ण शहर नुसतं दक्षिण म्हणून नाही तर उत्तर आणि दक्षिणमधले सगळे विषय ह्याच्यात घेण्यात आले. त्यात पंचगंगा प्रदूषणचा विषय झाला, महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विषय झाला, शहरातलं ट्रॅफिक सुरक्षित व्यवस्थित सुरळीत करण्यासंदर्भात विषय झाले, असे सगळे विषय झाले. I R बीच्या जागेच्या संदर्भातला विषय झाला, त्याचबरोबर गाळेधारक हा प्रामुख्याने विषय, त्यांचे विषय संपवण्यासंदर्भात सुद्धा बैठक घेऊन सोल्युशन, त्यांना परवाना घेताना असेल, त्यांनावर लादलेले टॅक्स असतील, असे सगळे विषय या मीटिंगमध्ये आज घेण्यात आले.
Kolhapur शहराचा पाणी पुरवठा वारंवार खंडित होतोय. थेट पाईपलाईन योजना पूर्ण क्षमतेनं सुरू नाही, त्यामुळे बालिंगा शिंगणापूर योजना अजूनही सुरूच ठेवाव्या लागत असल्यानं विजेचा खर्च वाढतोय. त्यामुळे पाणी पुरवठा योजनेसाठी सोलर सिस्टीमद्वारे वीज निर्मिती करण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी मेढाकडे प्रस्ताव पाठवलाय. सुरुवातीच्या टप्प्यात पुईखडी आणि शिंगणापूर जलशुद्धीकरण केंद्रात सोलर पॅनल बसवण्याचा प्रस्ताव दिल्याचं आमदार mahadik यांनी स्पष्ट केलं.
आपण राज्य सरकारकडे प्रस्ताव दिला आहे की Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं सोलरवरती लाईट जनरेट करून आमची Kolhapur ची लाईट पाणी पुरवठ्याचा खर्च कसा कमी करण्यासंदर्भात आम्ही प्रयत्न करतोय. महा म्हणजे के एम सी आणि राज्य सरकार मेडाकडे प्रस्ताव पाठवण्याचा निर्णय झालेला आहे आणि मेडाच्या माध्यमातून जे प्रपोजल येईल त्या दृष्टिकोनातून आपण महानगरपालिकेला सोलरवरती लाईट जनरेट करून लाईटचा बोजा कसा कमी करता येईल यासाठी प्रयत्न चाललेला आहे. मध्ये आहे जे आपले स्पॉट आहेत, पुईखडीचा असेल किंवा इतर बावडा असेल किंवा आणि एका ठिकाणी असेल, या ठिकाणी सोलर पॅनल करून तिथले तिथले पंप मशिनरी कसे लाईट जनरेट करून तो लाईटचा लोड कसा कमी करता येईल तो सुद्धा आपण प्रस्ताव मेडाकडे आपण पाठवतो.
Kolhapur शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी उड्डाणपुलाची आवश्यकता आहे. त्या दृष्टिकोनातून आराखडा तयार करून तो केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. राज्य शासनाकडून हा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवला जाईल, असंही आमदार अमल mahadik यांनी सांगितलं. बैठकीला अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजित घाटगे, डॉक्टर विजय पाटील, संजय सरनाईक यांच्यासह विभाग प्रमुख उपस्थित होते.